माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा 27वा भाग घेऊन आली आहे. 26व्या भागात मी तुम्हाला सांगितलं की वानरसेनेने रावणाचे अनेक मोठमोठे राक्षसवीर ठार केल्यामुळे रावण काळजीत पडला होता आणि त्यातच कुंभकर्ण आणि इंद्रजीत ठार झाल्यानंतर तर रावणाचा धीर पूर्णपणे खचला. आता पुढे काय झालं ते सांगते. हां, इंद्रजीत ठार झाल्यामुळे त्याची आई म्हणजे रावणाची राणी मंदोदरी आणि इंद्रजिताची पत्नी सुलोचना या दोघींना खूप दुःख झालं. इकडे बिभीषण आणि लक्ष्मणाने रामाला येऊन इंद्रजीत ठार झाल्याची बातमी सांगितली. ती ऐकून रामाला अतिशय आनंद झाला. तो लक्ष्मणाला म्हणाला, वाह वा लक्ष्मणा, हे तू फार मोठं काम केलं आहेस. मी तुझ्यावर अगदी प्रसन्न झालो आहे. इंद्रजीत ठार झाला म्हणजे हे युद्ध आपण जिंकलंच म्हणून समजा. राम पुढे असंही म्हणाला की आता मात्र रावण स्वतः भलं मोठं सैन्य घेऊन लंकेच्या बाहेर पडेल आणि आपल्यावर चालून येईल. आणि खरोखरच रावण आपल्या अतिशय वैभवशाली अशा रत्नजडीत सोन्याच्या रथात बसून भली मोठी राक्षस सेना घेऊन वानरसेनेवर चालून आला आणि रागारागाने डोळे गरगर फिरवत जो दिसेल त्या वानरवीराला तो मारत त्या रणांगणात फिरायला लागला. सगळी वानरसेना घाबरून गेली. अतिशय चिडलेला रावण आपल्या सारथ्याला म्हणाला की आता तू मला ताबडतोब रामाकडे घेऊन चल. त्याप्रमाणे त्याचा रथ सारथ्याने रामासमोर आणून उभा केला. राम आणि लक्ष्मण दोघे बाजूबाजूला उभे होते. त्यांना बघून ही प्रत्यक्ष भगवान विष्णू आणि इंद्राचीच जोडी आहे की काय असा भास क्षणभर रावणाला झाला. पण लक्ष्मण रामाला म्हणाला की दादा, आधी मी या राक्षसाबरोबर युद्ध करतो. असं म्हणून लक्ष्मणाने रावणावर बाणांचा वर्षाव करणं सुरू केलं. आपल्या बाणांनी त्यांनी रावणाच्या रथाचा ध्वज म्हणजे झेंडा मोडून टाकला, त्याच्या रथाच्या सारथ्याला मारून टाकलं. इकडे बिभीषणाने देखील बाण सोडून रावणाच्या रथाचे घोडे मारून टाकले. आपला भाऊ आपल्या शत्रू करून लढतो आहे आपल्या विरुद्ध हे बघून तर रावणाला अतिशय संताप आला आणि त्यांनी बिभीषणावर एक शक्ती सोडली. पण लक्ष्मण ताबडतोब बिभीषणाच्या मदतीला धावला आणि त्याने त्या शक्तीपासून बिभीषणाला वाचवलं. आपली शक्ती वाया गेल्याचं पाहून रावणाला आणखीनच राग आला आणि मग त्याने लक्ष्मणावर एक आणखीन तेजस्वी अशी शक्ती सोडली. ही शक्ती रावणाला भगवान शंकरांनी दिलेली होती. या शक्तीच्या आघाताने मात्र लक्ष्मण ताबडतोब बेशुद्ध पडला. हे बघून वानरसेना पुन्हा एकदा घाबरली. पण रामाला मात्र अतिशय त्वेष चढला आणि राम रावणाशी युद्ध करायला लागला. इकडे वानरसेनेचे जे वैद्यराज होते सुषेण, त्यांनी सांगितलं की मला जर कोणी संजीवनी वनस्पती आणून दिली तर मी लक्ष्मणाला पुन्हा पहिल्यासारखा बरा करू शकेन. हनुमान म्हणाला, वैद्यराज, ही वनस्पती कुठे मिळेल?
द्रोण नावाच्या पर्वतावर म्हणजे द्रोणागिरीवर. वैद्यराजांनी सांगितलं, हा आत्ता जातो आणि संजीवनी घेऊन येतो, असं म्हणून हनुमानाने उड्डाण भरलं आणि ताबडतोब द्रोणागिरीवर गेला. पण तिथे गेल्यावर त्या शिखरावर जिकडे तिकडे वनस्पतीच वनस्पती होत्या, त्यातली संजीवनी कोणती हे काही हनुमानाला ओळखू येईना. तो अगदी गोंधळून गेला. तेव्हा त्यांनी त्या द्रोणागिरीचं शिखरच उपटलं आणि आपल्या तळहातावर घेऊन ते वैद्यराजांच्या समोर आणून ठेवलं आणि म्हणाला, वैद्यराज बघा आता याच्यात संजीवनी कोणती आहे ती. वैद्यराजांनी त्यातली संजीवनी घेतली आणि तिचा रस पाजून लक्ष्मणाला पुन्हा पूर्वीसारखा बरा केला. आता लक्ष्मण रामाला म्हणाला की दादा, आज हा रावण तुझ्यासमोर येऊन उभा राहिलेला आहे, आज तू याला सोडू नकोस, आजच्या आज तू याला ठार कर. झालं. राम आणि रावणामध्ये पुन्हा एकदा घनघोर युद्ध सुरू झालं. दोघेही सारखेच पराक्रमी होते, अगदी तुल्यबळ होते. त्यामुळे त्यांच्यात भयंकर अशी लढाई सुरू झाली. दोघंही एकमेकांवर वेगवेगळी अस्त्र सोडायला लागले. त्यांची ती लढाई बघून इतर वानरवीर आणि राक्षसवीर आपसात लढण्याचं विसरूनच गेले. स्तब्ध उभे राहून ते सारे या दोघांची लढाई बघायला लागले. शेवटी रामाने रावणावर विषारी बाणांचा वर्षाव करायला सुरुवात केली आणि त्या बाणाने त्यांनी रावणाचं मस्तक उडवलं. पण काय आश्चर्य, त्या ठिकाणी रावणाला पुन्हा नवीन मस्तक तयार झालं. रामाने अशा रीतीने रावणाची 100 मस्तक उडवली, पण प्रत्येक वेळी रावणाला त्या ठिकाणी नवीन मस्तक तयार होत असे. आता हा राक्षसाला कसं मारायचं, रामाला काही सुचेना, तो खूप काळजीत पडला. त्यावेळी आणि काय झालं होतं की रावण आपल्या रथामध्ये बसून लढत होता, पण राम मात्र वनवासी, त्याच्याजवळ रथ नव्हता, त्यामुळे तो जमिनीवर उभा राहून रावणाशी युद्ध करत होता. हे देवराज इंद्राने बघितलं आणि रामाच्या मदतीसाठी त्यांनी आपला रथ आणि आपला सारथी मातली याला पाठवलं. तर मातली त्या रथाला नमस्कार करून राम त्या रथात चढला आणि रावणाशी युद्ध करायला लागला. मातलीने जेव्हा पाहिलं की राम आता खूप विचारात पडला आहे की आता काय करावं, तेव्हा तो रामाला म्हणाला की अरे तू कसला विचार करतो आहेस, तू आता याच्यावर ब्रह्मास्त्र सोड. त्याबरोबर रामाला एकदम आठवण झाली आणि त्यांनी त्याला अगस्त्य ऋषींनी दिलेलं ब्रह्मास्त्र रावणावर सोडलं. या बाणाने मात्र बरोबर रावणाच्या हृदयाचा वेध घेतला आणि रावण आपल्या रथातून मरून जमिनीवर पडला. बालमित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. पुढे काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. पण आजचा भाग ऐकताना तुमच्या लक्षात आलं का की जेव्हा चांगलं आणि वाईट यांची आपसामध्ये लढाई होते तेव्हा शेवटी विजय हा नेहमी चांगल्याचाच होत असतो. आपल्याला बघताना असं वाटतं की राम इतका चांगला होता तरीसुद्धा त्याला वनवास भोगावा लागला आणि रावण इतका पापी होता तरी तो लंकेमध्ये अगदी राजेशाही थाटात राहत होता. पण असं नसतं. शेवटी रावणाला आपले प्राण गमवावे लागले आणि इतक्या वर्षानंतरसुद्धा रामाची आठवण आज आपण भक्तिभावाने आणि आदराने करतो आणि लक्ष्मणाची आणि रावणाची मात्र एक पापी, एक दुराचारी म्हणून त्याचं नाव आज घेतलं जातं, हो की नाही? त्याच्यामुळे आपण रामासारखं चांगलं बनायचं की रावणासारखं वाईट बनायचं, याच्यामधून तुम्हालाच निवड करायची आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही अगदी योग्य ती निवड करणार आहात. चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.